Spardhapariksha digital study चार मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. चार मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष महत्त्वाच्या घटना. सतराशे एक्क्याण्णव व्हरमॉन्ट अमेरिकेचे चौदावे राज्य बनले. अठराशे सदतीस शिकागो शहराची स्थापना झाली. अठराशे एकसष्ट अब्राहम लिंकन अमेरिकेच्या सोळाव्या राष्ट्राध्यक्षपदी निवड. अठराशे ब्याऐंशी ब्रिटनमध्ये पहिली इलेक्ट्रिक ट्राम पूर्व लंडनमध्ये सुरू. एकोणीसशे छत्तीस हिंडेनबर्गरचे पहिले उड्डाण. एकोणीसशे एक्कावन्न नवी दिल्ली येथे पहिल्या आशियाई खेळांचे उद्घाटन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते. एकोणीसशे एकसष्ट I N S Vikrant भारतीय नौदलात दाखल. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पीपल मॅगझिनचे पहिले प्रकाशन. एकोणीसशे ऐंशी रॉबर्ट मुगाबे झिम्बाब्वेचे पहिले कृष्णवर्णीय पंतप्रधान बनले. एकोणीसशे शहाण्णव चित्रकार रवी परांजपे यांना कॅग हॉल ऑफ फेम राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. दोन हजार एक अटलबिहारी वाजपेयी यांच्या हस्ते रणजितसागर धरण देशाला अर्पण. दोन हजार बावीस बीजिंग हिवाळी पॅरालिम्पिक. बीजिंग उन्हाळी व हिवाळी दोन्ही पॅरालिम्पिक आयोजन करणारे पहिले शहर बनले. जन्मदिवस अठराशे अडुसष्ट हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर, चलत चित्रपटाचे प्रवर्तक. अठराशे त्र्याण्णव Charles Herbert Colvin, Pioneer Instrument कंपनीचे सहसंस्थापक. एकोणीसशे सहा एव्हेरी फिशर, फिशर इलेक्ट्रॉनिक्सचे निर्माते. एकोणीसशे बावीस वीना पाठक, गुजराती व हिंदी चित्रपट अभिनेत्री. एकोणीसशे सव्वीस रिचर्ड डेवोस, ॲमवे कंपनीचे सहसंस्थापक. एकोणीसशे पस्तीस प्रभा राव, काँग्रेस नेत्या. एकोणीसशे त्र्याहत्तर चंद्रशेखर येलेती, भारतीय दिग्दर्शक आणि पटकथालेखक. एकोणीसशे ऐंशी रोहन बोपन्ना, भारतीय टेनिस खेळाडू. एकोणीसशे शहाऐंशी माईक क्रिगेर, Instagramचे सहसंस्थापक. एकोणीसशे एकवीस फणीश्वरनाथ रेणू, भारतीय लेखक व कार्यकर्ते. मृत्युदिवस अठराशे बावन्न निकोलय गोगोल, रशियन नाटककार व कादंबरीकार. एकोणीसशे पंधरा विल्यम विल्लेत्त, ब्रिटिश समर टाइमचे निर्माता. एकोणीसशे अठ्ठेचाळीस बाळकृष्ण शिवाराम मुंजे, हिंदू महासभेचे संस्थापक. एकोणीसशे बावन्न सर चार्ल्स शेरिंग्टन, नोबेल पारितोषिक विजेते जैवरसायनशास्त्रज्ञ. एकोणीसशे पंच्याऐंशी डॉक्टर पु ग सहस्रबुद्धे, साहित्यिक. एकोणीसशे ब्याण्णव शांताबाई परुळेकर, सकाळ प्रकाशिका. एकोणीसशे शहाण्णव आत्माराम सावंत, नाटककार व पत्रकार. एकोणीसशे नव्याण्णव विठ्ठल गोविंद गाडगीळ, एअर इंडियाचे पहिले कर्मचारी. दोन हजार अकरा अर्जुन सिंग, माजी मुख्यमंत्री व पंजाबचे राज्यपाल. दोन हजार वीस झेवियर पेरेझ डी क्युलर, पेरूचे पंतप्रधान व संयुक्त राष्ट्रांचे पाचवे महासचिव.
विशेष दिवस. एक. जागतिक कर्करोग दिन, वर्ल्ड कॅन्सर डे. उद्देश: कर्करोगाविषयी जनजागृती वाढवणे आणि त्यावरील उपचार, प्रतिबंध यासंदर्भात लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे. आयोजक: Union for International Cancer Control, U I C C. पहिल्यांदा साजरा दोन हजार सालापासून. दोन. आंतरराष्ट्रीय मानव बंधुत्व दिन,
International Day of Human Fraternity.
उद्देश: विविध धर्म, संस्कृती आणि मानवतेच्या एकजुटीस प्रोत्साहन देणे. आयोजक: संयुक्त राष्ट्रसंघ आन. पहिल्यांदा साजरा दोन हजार एकवीस सालापासून. चार मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. पदव्युत्तर वैद्यकीय प्रवेशातील अधिवास आरक्षण रद्द. खटला तन्वी बहल विरुद्ध श्रेय गोयल आणि इतर, दोन हजार पंचवीस. निर्णय: सर्वोच्च न्यायालयाने अधिवास आधारित आरक्षण असंवैधानिक ठरवले. पूर्वीचा निर्णय: पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने हे आरक्षण रद्द केले होते. दोन. एम एस एम ईसाठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना, M C G S M S M E. अंमलबजावणी भारत सरकारने अधिकृत केली. हे का गरजेचे? एम एस एम ई क्षेत्राला आर्थिक पाठबळ मिळेल. तीन. Large area additive manufacturing, L A M तंत्रज्ञान. संशोधन संस्थांचे योगदान: I I T Hyderabad, D R D O औद्योगिक भागीदार. उद्दिष्ट: एरोस्पेस उद्योगासाठी नवीन तंत्रज्ञान. चार. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस ते सव्वीस. सादर करणारे अर्थमंत्री निर्मला सीतारामन. प्रमुख उद्दिष्टे: निर्यात वाढ, गुंतवणूक प्रोत्साहन, एम एस एम ई क्षेत्राचा विकास, कृषी क्षेत्राचा विकास. महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट: दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत. पाच. इस्रोच्या एन व्ही एस शून्य दोन उपग्रह प्रक्षेपणातील अडथळा. प्रक्षेपण तारीख एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. समस्या: उपग्रहाच्या कक्षा वाढवण्याचे काम वॉल्व बिघाडामुळे थांबवले. महत्त्वाचे: इस्रोचे हे शंभरावे प्रक्षेपण होते. सहा. परदेशी माशांच्या वापरावर वाद. उद्देश: डास नियंत्रणासाठी परदेशी माशांचा वापर. प्रजाती: पोएसिलिया रेटिक्युलेटा, गप्पी आणि गॅम्बुशा अफिनिस, मच्छर मासा. नकारात्मक परिणाम: परिसंस्थेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलचा हस्तक्षेप, केंद्र सरकारकडून उत्तर मागवले. सात. भारतीय नौदलासाठी डॅसो रफेल एमची निवड. उद्देश: विमानवाहू नौदल क्षमता वाढवणे. इतर पर्याय: बोईंग एफ ए एक आठ ई एफ सुपर हॉर्नेट. महत्त्व: भारतीय नौदलाच्या आधुनिकीकरणाच्या दिशेने मोठा निर्णय. आठ. वेलचीवरील आंतरराष्ट्रीय संशोधन. नवीन शोध: हिरव्या वेलचीच्या सहा नवीन प्रजाती शोधल्या. संशोधक देश: भारत, डेन्मार्क, कोलंबिया, झेक प्रजासत्ताक, सिंगापूर, श्रीलंका, युके. परिणाम: मसाला उत्पादन आणि संवर्धनासाठी महत्त्वाचा शोध.